श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी. आज बुधवार दिनांक 21 जानेवारी 2026. ओम विघ्नहर्ता नमो नमः. आज आम्ही विघ्नहर्ता ओझर गणपतीच्या दर्शनाला आलो आणि पालखीसोबत आम्ही जाणार होतो. माझे मिस्टर कालपासून येत होते आणि आम्ही चिंतामणी श्री मोरया गोसावी स्वामी यांची पदं म्हणत चाललो होतो. हा माझा पहिलाच अनुभव होता, परंतु मी गेल्या वर्षी एक वर्ष झाले मोरया गोसावी स्वामी चिंचवड ह्यांचे मी आरती नेहमी पाहत होती तिकडची आणि मला आज त्यांची ती पदं म्हणण्याचा योग आला. हा मयुरेश्वर गणपती बाप्पा आणि विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांचाच हा आशीर्वाद म्हणून हा मला आज अनुभव मिळाला आणि खूप छान होता. आम्ही आज पश्चिम द्वारकडे निघालो होतो मळगंगा देवीच्या दर्शनाला. पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर या चार दिशेला असलेल्या देवींना आणण्यासाठी पालखी निघते, बाप्पाची पालखी निघते आणि त्यांना जन्मदिवसाच्या वेळी त्यांना आणलं जातं आणि मग नंतर बाप्पाचा जन्म होतो. आम्हाला हा उत्सव ह्या वर्षीच कळला आणि आम्ही त्यामध्ये सामील झालो. खूप छान सोहळा असतो. आम्ही गणपती मंदिरात परत आलो. तिथे परत गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. ओम सूर्यनारायणाय नमो नमः. आम्ही नदीच्या काठावर खूप वेळ बसलो आणि मला खूप छान वाटतं. असं वाटतं ह्या सर्व नद्या माझ्या आई समान आहेत. तिथे आम्ही खूप वेळ बसलो.
गाडी वापरली डायरेक्ट. ड्रायव्हर झोपला आतमध्ये.
आजूबाजूचा परिसर स्वच्छ आहे.
कोणती आहे आईस्क्रीम? कुल्फी, मावा कुल्फी.
आणि नंतर मग आम्ही 2च्या नंतर सगळीजणं
नेतवड येथे स्वयंभू गणेश मंदिर येथे जाण्यासाठी निघालो.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
भटजींनी गणपती बाप्पाला सेंदूर लेपन केलं.
तेथे मोरया गोसावी महाराजांची पदं म्हटले, आरती केली.
मोरया मोरया मी बाळताणी, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप छान मंदिर आहे, खूप प्रसन्न वाटलं तिथे. तिथे हरिनाम सप्ताह चालू होता.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.